मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे तोतरेपणाची समस्या दूर करता येऊ शकते कशी ते बघूया. मित्रांनो, वास्तविक 2 ते 5 वर्षापर्यंत मुलांमध्ये बोलण्याची क्षमता विकसित होत असते. यावेळी तोतरे व बोबडे बोलणे सामान्य असते. या वयामध्ये तोतरे आणि बोबडे बोलणे सामान्य असते, जे वाढत्या वयासोबत बहुतेक मुलांमध्ये नाहीसे होते. पण जर 10 वर्षापर्यंत, 6 वर्षानंतरही अडचण राहिली तर चिंतेची बाब आहे. अशावेळी सुरुवातीची लक्षणे दिसताच काही उपाय करावेत. उपाय अनेक आहेत. वैद्यकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक उपकरणे या औषधाद्वारे हे एका रात्रीत बरे करता येऊ शकत नसते. जे लोक तोतरे बोलतात ते व्यवस्थित बोलण्यासाठी स्पीच थेरपीची मदत घेऊ शकतात. सोबतच ते स्वतःची काही उपाय करू शकतात. सोबतच ते स्वतःही काही उपाय करू शकतात. या गोष्टीकडे लक्ष द्यावे. काय ते बघूया. रिलॅक्स राहा. आपण बरे होणार असे स्वतःला आश्वासन द्या. आपण बरे होणार असे स्वतःला आश्वासन द्या. जेव्हा आपण तोतरे बोलतो असा आपण विचार करता तेव्हा त्याची शक्यता आपण वाढवत असतो. यासाठी आपला मेंदू व शरीर रिलॅक्स करा. Very good. जगभरात सुमारे 15% लोक तोतरेपणाच्या समस्येने पीडित आहेत. तसा हा कोणताही रोग नसून मानसिक दोष आहे. ही समस्या जबड्याचे स्नायू कडक झाल्यामुळे आणि ओठांच्या मंदगतीमुळे होत असते. ही समस्या लहानपणापासून सुरू होते, विशेषतः 2 वर्षापर्यंत, 7 वर्षापर्यंत, पण केव्हाही गांभीर्याने घेतली जात नाही. पण तेव्हाही गांभीर्याने घेतली जात नाही. पुढे बघूया मित्रांनो. बोलण्यासाठी काही सेकंद आपले ओठ फडफडवा, फडफडवा. अनेक गायकही गाण्यापूर्वी स्वतःला असे वॉर्मअप करतात. स्वतःला असे वॉर्मअप करतात. हातापायामध्ये तणाव असेल तर तो झाडून दूर करा. Very good.
मेंदूला रिलॅक्स करा. स्वतःला मोठे सांगा. मनाला सांगा की आपण या तोतरेपणापेक्षा मोठे आहोत व त्यावर ताबा मिळवालच. स्वतःला हा जीवन मरणाचा प्रश्न आहे असे अजिबात सांगू नये. Very good. तोतरेपणामुळे चीड तर येते, पण ती इतरांसाठी तेवढी मोठी समस्या नसते जेवढी स्वतःसाठी असते. याच विचाराने रिलॅक्स व्हा. Very good. तोतरेपणामुळे चीड तर येते, पण ती इतरांसाठी एवढी मोठी नसते जेवढी स्वतःसाठी असते. याच विचाराने रिलॅक्स राहा. पुस्तके वाचा, यामुळे बोलण्याचा योग्य सराव होऊ शकेल. फक्त ती समस्या सुटत नसेल तर थेरपिस्टना भेटायला बिचकू नका. जास्त तोतरेपणा काळासोबत दूर होत जातो. जेव्हा तोतरे बोलणारी व्यक्ती कमी वयाची असते तेव्हा तो दूर होण्याची शक्यता अधिक असते. स्पीच थेरपीचे फायदे काय ते बघूया. अनेक केसेसमध्ये स्पीच थेरपी फायदेशीर असते, तर काही केसेसमध्ये यश मिळत नाही. 6 महिन्यापेक्षा जास्त काळ ही समस्या असेल, कुटुंबात अशी हिस्ट्री असेल, मूल त्यामुळे भावनिक रूपात त्रस्त असेल तर स्पीच थेरपीने फायदा होईल. काय करतात स्पीच थेरपीवाले बघूया. स्पीच थेरपिस्ट पेशंटला व्होकल ट्रेनिंग देतात, जेणेकरून तोतरेपणाचा परिणाम त्यांच्या कम्युनिकेशनवर होणार कमीत कमी होईल यावर लक्ष द्यावे. काय ते बघा. घाईघाईत बोलू नये. घाईघाईत बोलू नये, त्यामुळे तोतरेपणा वाढतो. सावकाश आणि सहज होऊन बोलण्याचा प्रयत्न करावा. बोलण्यापूर्वी शब्द आठवावा. पटकन बोलण्यासाठी बोलताना मध्ये मध्ये मध्यम लांब गॅप घ्यावी. Very good. जेणेकरून जेव्हा आपण बोलता तेव्हा शब्दांचा विचारही करू शकाल.
जर आपला तोतरेपणा एखाद्यासमोर वाढत असेल तर त्याला ते स्पष्ट सांगावे, जेणेकरून आपण सहज राहू शकाल. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.